बार्शीकरांचा स्वाभिमान जागवण्यासाठी, भगवंत नगरीला सर्व क्षेत्रात पुनर्वैभव प्राप्त करून देण्यासाठी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय कार्याची समृद्ध पार्श्वभूमी असणारे सुविद्य, सुसंस्कृत आणि विधायक नेतृत्व म्हणजे साहेबराव शहाजीराव देशमुख. दोनशे शेहेचाळीस बार्शी vidhansabha मतदारसंघाचे अपक्ष उमेदवार साहेबराव शहाजीराव देशमुख यांचे निवडणूक चिन्ह आहे पेनाची नीब. आदर्श शिक्षण प्रसारक मंडळ धाराशिवचे प्रशासकीय अधिकारी म्हणून कार्यरत साहेबराव देशमुख श्रीपतराव भोसले माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय धाराशिवचे माजी प्राचार्य साहेबराव देशमुख, शैक्षणिक नावलौकिक वाढविण्याचे काम करणारे नेतृत्व साहेबराव देशमुख, बाप्पा या नावाने सुपरिचित साहेबराव देशमुख सर हे बार्शी तालुक्यातील विविध सामाजिक प्रश्नावरील चळवळींमध्ये सक्रिय आहेत. रातंजन गावचे दोन हजार पाच सालापासून एकमुखाने सरपंच म्हणून आपल्या गावाचा विकास करत गावात अनेक सुखसोयी सुविधा निर्माण करत गावाला आदर्श बनवत आहेत. वैराग तालुका निर्मिती करण्यासाठी स्थापन झालेल्या वैराग तालुका निर्मिती संघर्ष समितीचेही ते सदस्य आहेत. देशमुख सर हे ग्रामीण भागात क्रीडा व शैक्षणिक कार्य करण्यासाठी स्थापन विविध सामाजिक संस्था व संघटनांचे अध्यक्ष व मार्गदर्शक आहेत. वैरागच्या श्री सद्गुरू संतनाथ सहकारी गृहनिर्माण संस्थेचे चेअरमन, जिल्हा माध्यमिक शिक्षक सहकारी पतसंस्था धाराशिवचे सचिव, आदर्श शिक्षण प्रसारक मंडळ सेवकांची सहकारी पतसंस्था धाराशिवचे चेअरमन, ग्रामीण भागात औद्योगिकीकरण वाढवून रोजगार निर्मिती करण्यासाठी महर्षी ॲग्रो इंडस्ट्रीजचे रातंजनचे देशमुख सर चेअरमन म्हणून कार्यरत आहेत. देशमुख सरांनी विविध क्षेत्रामध्ये विविध संस्था व संघटनांचे अध्यक्ष म्हणून काम करताना सामाजिक बांधिलकी जोपासणारे तसेच शहर व ग्रामीण भागातील सर्व स्तरातील जनतेचा आवाज उठविणारे नेतृत्व म्हणून पंचायत समिती, जिल्हा परिषद यांच्याही निवडणुका लढविल्या आहेत. जिल्हा काँग्रेसचे सरचिटणीस म्हणूनही त्यांनी काम केलेले आहे. देशमुख सरांना शेतकरी, व्यापारी, कामगार, कष्टकरी यांच्या प्रश्नांची माहिती असल्यामुळे बार्शी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या दोन हजार अठरा साली झालेल्या निवडणुकीत ते व्यापारी मतदारसंघातून चांगल्या मताधिक्याने निवडून येऊन बाजार समितीचे संचालक झालेले आहे.
राजकारणाबरोबरच देशमुख सरांना सामाजिक कार्यात तन मन धनाने झोकून देण्यात रस आहे. त्यामुळे त्यांनी आजपर्यंत गेली दहा वर्ष विजय प्रताप युवा मंचच्या माध्यमातून बार्शी तालुका अध्यक्ष म्हणून काम केलेले आहे. आरोग्य शिबिर, रक्तदान शिबिर, वृक्षारोपण, श्रमदानातून वनराई बंधारे बांधणे यासारखे सामाजिक नवनिर्माण केले आहे. श्रीपतराव भोसले माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय धाराशिवचे प्राचार्य म्हणून काम करत असताना विविध सामाजिक उपक्रमांमुळे विद्यालयास सुंदर शाळा या उपक्रमामध्ये शाळा जिल्ह्यामध्ये नंबर एक वर सरांनी आणलेली आहे. देशमुख सरांच्या या शैक्षणिक क्षेत्रातील कार्यामुळे त्यांना क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले राज्यस्तरीय आदर्श शिक्षक पुरस्कार तसेच महाराष्ट्र राज्याचा राज्यस्तरीय आदर्श शिक्षक पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेले आहे. असे आदर्श शिक्षक, सामाजिक कार्यकर्ते, राजकीय नेतृत्व साहेबराव शहाजीराव देशमुख यांना अनुक्रमांक बारा पेनाची नीब या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड बहुमताने विजयी करा. मतदान बुधवार दिनांक वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी सात ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत.